कोल्हार भगवतीपूर येथे भगवती मातेच्या नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून माजी खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांनी भगवती मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी सर्व भाविकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच अस्तगाव येथे होणाऱ्या कार्यक्रमाविषयी बोलताना ते म्हणाले की या शिवपुराण महाकथेच्या धार्मिक कार्यक्रमाला सर्व नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
च्या नऊ दिवसाच्या निमित्ताने आज भगवती मातेच्या चरणी भगवती मातेचा आशीर्वाद घेण्याला सगळेच जण आम्ही आलेलो आहोत. आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना, सर्व आमच्या माता भगिनींना विखे पाटील परिवाराच्या वतीने या नवरात्रीच्या पावन अवसराच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. तसेच बारा ते सोळा ऑक्टोबर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथेचं आयोजन विखे पाटील परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पावसाच्या सगळ्या संकटावर देखील मात करत आमचे सर्व स्वयंसेवक त्या ठिकाणी मंडप उभारण्याचं काम हाती घेतलेलं आहे. मला विश्वास आहे की आम्हाला त्यामध्ये यश प्राप्त होईल आणि आपण सगळ्यांनी देखील मोठ्या संख्येने त्या कथेचा आनंद घ्यावा ही आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. त्या निमित्ताने शुभेच्छा देतो. तसेच बारा ते सोळा ऑक्टोबर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथेचं आयोजन विखे पाटील परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पावसाच्या सगळ्या संकटावर देखील मात करत आमचे सर्व स्वयंसेवक त्या ठिकाणी मंडप उभारण्याचं काम हाती घेतलेलं आहे. मला विश्वास आहे की आम्हाला त्यामध्ये यश प्राप्त होईल आणि आपण सगळ्यांनी देखील मोठ्या संख्येने त्या कथेचा आनंद घ्यावा ही आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.